एज्युकेअर इंग्लिश मिडियम स्कूल येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आनंद मेळावा या उपक्रमाचे उत्साहात आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पिंकी मेहता, वैशाली पारेख तसेच ॲडव्होकेट मुकेश त्रिभुवन हे मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते फीत कापून आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे एकूण वीस स्टॉल लावले होते. तसेच मनोरंजनासाठी विविध खेळांचे स्टॉलही उभारण्यात आले होते. विद्यार्थी व पालक यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे संपूर्ण परिसर आनंदी व उत्साही वातावरणाने भारून गेला होता. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले पदार्थ विक्रीस ठेवून प्रत्यक्ष व्यवहाराचा अनुभव घेतला. या उपक्रमातून मुलांना देवाणघेवाण, नफा तोटा, बचत, नियोजन, ग्राहकांशी संवाद साधणे, वेळेचे व्यवस्थापन तसेच संघभावनेने काम करणे यासारख्या महत्त्वाच्या जीवन कौशल्यांचे प्रत्यक्ष ज्ञान मिळाले. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी आपल्या मनोगतात सांगितले की माझ्या विद्यार्थ्यांची सर्वांगीण शैक्षणिक, सामाजिक व नैतिक अशा सर्व गुणांनी वाढ व्हावी हाच या उपक्रमामागचा एकमेव उद्देश आहे. त्यामुळेच आम्ही हा आनंद मेळावा आयोजित केला. तसेच शाळेच्या संस्थापक शिल्पा देशमुख यांनी पालक व विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले. विद्यार्थ्यांनी दाखवलेली शिस्त, उत्साह व जबाबदारीची भावना प्रशंसनीय असल्याचे त्यांनी नमूद केले. भविष्यातही विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी असे विविध शैक्षणिक व उपयुक्त उपक्रम सातत्याने राबवण्यात येतील असे आश्वासन देत त्यांनी पालकांनी शाळेला असे सहकार्य करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाग्यश्री अहिरराव यांनी केले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील शिक्षकवृंद गुंजन पांचोली, आशा हिरे, नम्रता सुरते, रोशनी निकम, नेहा सोनवणे, शिवानी शुक्ला, अश्विनी दुसे, जितेशा निकम, शुभांगी भामरे, विशाखा गुरव, श्वेता सरफ, रोहिणी खैरनार, रुपाली गुंजाळ, महेश्वरी खैरनार तसेच शिक्षकेतर कर्मचारी अबुबकर, साजिद शेख, रत्ना सूर्यवंशी व माधवी शेवाळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या आनंद मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, नेतृत्वगुण, जबाबदारीची जाणीव व उद्योजकतेची बीजे रुजण्यास मदत झाली. शिक्षण केवळ पुस्तकी नसून अनुभवातूनही घडते ह्या उपक्रमातून प्रभावीपणे अधोरेखित करण्यात आले.
हॅलो एव्हरीवन, एज्युकेअर स्कूलच्या चेअरमन म्हणून मी शिल्पा देशमुख आपणास आवाहन करते की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिला आणि मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने अ, इथे व्यवसायाचं नॉलेज घेतलंय, कसं लोकांशी वागावं ते शिकले आणि जे खरं नॉलेज हवंय ते चार भिंतीत नाही तर अशा उपक्रमातनंच मिळतं, हे आमच्या शाळेने सिद्ध केलंय.
अ, सर्वप्रथम मी काही गोष्टी सांगू इच्छिते तुम्हाला की आपली अतिशय प्रायोगिक अशी शाळा आहे. मा-, मागेच, अ, मी आता इतक्यात क्रांती विद्यालय म्हणून एक मराठी माध्यम असा एक मराठी सिनेमा बघितला, ज्याच्यात मराठी माध्यम शाळा बंद का होत आहेत याच्याबद्दल खूप व्यथा व्यक्त केली होती. आणि तेच आम्ही पायंडा या शाळेत ठेवलं आहे की मुलांना आम्ही भाषेचं बंधन, तुम्ही जरी इंग्लिश मीडियम स्कूल म्हणत असला तरी इथे तुम्ही बघत असाल की वातावरण अत्यंत खेळीमेळीचं आहे. ज्यांची जी मातृभाषा आहे त्याच्यातनं ते व्यक्त होत आहेत. कंपल्सरी भाषे, भाषा शिकवणं हे खूप आजकाल एक अवडंबर झालेलं आहे मुलांसाठी आणि तोच तो कमी झाला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं आणि ते आपल्या शाळेच्या माध्यमातून होतंय असं मला वाटतं. जेव्हा आता समजा मुलांना चंदनपुऱ्याच्या यात्रेला मला आत्याबरोबर जायचंय आणि म्हणून मी काल शाळेत आलो नाही असं काही म्हणायचं असेल तर ते इंग्लिशमध्ये नाही सांगू शकत आणि त्यामुळे मुलं व्यक्त व्हायची बंद झाली आहेत इंग्लिश मीडियममुळे. आणि हे भाषा, इंग्लिश भाषा ही फक्त एक स्किल आहे आणि ती स्किल तुम्ही कुठंही शिकू शकता बाहेर जाऊन. आणि सायन्स आणि मॅथ्स सारखे विषय हे आ-, अतिशय आत्मीयतेने शिकून घ्या. तुम्ही जे नॉलेज इंग्लिशमध्ये ते तुम्ही घ्या, पण जी भाषा आहे त्याचं तुम्ही स्तोम माजवू नका. आणि जे तुम्हाला खरं आयुष्यात हवं आहे, जे की हे वा-, वा-, व्यावसायिक शिक्षण आहे की पैसे कसे, प्रत्येक स्टॉलला जाऊन मी आईना, आईला किंवा पालकांना सांगतेय की पे-, पैशाचा व्यवहार मुलांना करू द्या, भले कमी जास्त येऊ दे पण त्यांना कळू दे. तुम्ही लोक या मुलांसाठी खस्ता खाता, आई वडील हजारो रुपये त्यांच्यासाठी खर्च करता, त्यांच्या आवडीनिवडी पूर्ण करतात, पण ते दहा रुपये कमवायला त्यांना किती कष्ट करावे लागतात हे त्यांना आज समजलं असेल जेव्हा ते घरी जातील तेव्हा. आणि त्यांना तुमचं महत्त्व कळेल, तुमच्या कष्टाचं महत्त्व कळेल आणि या स्वच्छतेचं महत्त्व तुम्ही बघाल. आनंद मेळा बाहेर होतो तेव्हा सगळीकडे घाण पसरलेली असते, पण आम्ही जातीने बघतोय, मॅडमचंही लक्ष आहे की प्रत्येक जण इथे कचरापेटीत जाऊन ती कचरापेटी फुल झाली आहे पण कोणी असं खाली टाकत नाहीये. या काही सवयी ज्या महत्वाच्या आहेत किंवा मुलं पण आहेत ते प्रत्येक जण कॅप घालून किंवा, अ, चीफ गेस्टनी सुद्धा सांगितलं की तुमच्या मुलांमध्ये जे मी हायजीन बघितलं, वास्तविक हे त्यांना कळलं नव्हतं, हे टीचर किंवा मॅडमनीच त्यांना शिकवलं होतं, पण त्याच्यातनं त्यांना हायजीन काय हे आज नवीन धडा मिळालेला आहे की काम करताना केस जातात किंवा हात देताना हात खराब असतात, हे सगळं छोटे छोटे शिक्षण हे या प्रयोगातनं कळतंय. याच्या पुढेच आपले स्पोर्ट्स डे पण होणार आहे. काहींची शंका होती गॅदरिंग का नाही, तर आपल्या याच्यात असं एक वर्ष गॅदरिंग, एक वर्ष स्पोर्ट्स डे अशा पद्धतीने आपण अरेंज करतो आणि खूप चांगल्या पद्धतीने डेज. आणि हे सव्वीस जानेवारीचं फ्लॅग होस्टिंग झाल्यावर पाचला तो झेंडा काढलाच गेला पाहिजे हेही लक्षात राहणं हे खूप गरजेचं आहे. हे बारीक निरीक गोष्टी अतिशय प्रामाणिकपणे टीचर करत असतात. आम्ही ट्रिपला पण गेलो, ट्रिपमध्ये सुद्धा त्या ड्रायव्हरनी सांगितलं की बाकी शाळा जेव्हा ट्रिपला जातात त्यांचे शिक्षक अक्षरशः बिअर बारमध्ये घुसतात आणि इथे एकूण एक टीचर तुमच्या मुलांकडे लक्ष देऊ नये. एका दिवसात आम्ही आपण स्वतः बघू शकणार नाही एवढ्या पद्धतीने आम्ही मुंबई दर्शन घडवलं की कोणी तीन तीन वेळा एकेका ठिकाणी जात होतो. तर इतकं आत्मीयतेने शिकवणारे टीचर्स, प्रिन्सिपल या सगळ्यांचंही मला जातीने कौतुक वाटतं. कधी कधी तर मी थकून जाते पण त्या थकत नाही. सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम झाल्यावर बाकी शाळेत जेव्हा सगळ्या टीचर सुट्ट्या मनवत आहेत त्या ठिकाणी या परत उभ्या राहिल्या आणि परत एक कार्यक्रम घेण्याची जिद्द त्यांनी ठेवली. तर या पद्धतीने जेव्हा तुमच्या मावळे तयार असतील तेव्हा शिवाजीला जिंकायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. आणि या निमित्ताने मी सगळ्यांचं, पालकांचंही, टीचर्सचंही आणि माझे छोटे मावळे, माझे सर्व विद्यार्थी, सर्वांचं खूप खूप कौतुक आणि सगळ्यांना खूप खूप मनापासून आभार आणि आशीर्वाद.
ज्या टीमचा कॅप्टन चांगला असतो ती टीम कधीच हारत नसते, असा इतिहास आहे. आणि योगायोगाने शाळेच्या ज्या संस्थापिका आहेत त्यांना तशा कॅप्टन मिळाले नाहीत. नुसत्या कॅप्टन नाही मिळाल्या, कॅप्टन अशा ऑलराऊंडर आहेत की ते त्यांची टीम व्यवस्थित सांभाळतात. कॅप्टन अनेक असतात, त्या कॅप्टनांना ज्यावेळेस कॅप्टन्सी मिळते त्यावेळेस त्यांना असं वाटतं की मला आता कोणाची गरज नाही. पण त्या आपल्याकडच्या मिनी तेंडुलकर आहेत. जमिनीवर कसं राहायचं आणि बाकीच्यांना पण जमिनीवर कसं ठेवायचं हे मॅडमला चांगलं जमतं आणि जमलं आहे, याच्या पुढेही जमेल. आणि असे कार्यक्रम आयोजित करून मुलांना व्यावहारिक ज्ञान आणि स्वतःला काही जे स्किल असतं ते दा म्हणजे हिडन स्किल असतात ते दाखवायचे प्लॅटफॉर्म हा असा तयार केला जातो. आणि त्या संकल्पना किंवा त्या आयडियाज असतात त्या एका जागे एका दिवसात येत नसतात. मॅडम ह्या नेहमी फिरत असतात, वेगवेगळ्या शाळेत कॉन्टॅक्ट करत असतात आणि त्या कॉन्टॅक्टमधून त्यांना ज्या वेगवेगळ्या आयडिया, युनिक आयडिया असतात त्या आयडिया तिथं त्या अप्लाय करायचा प्रयत्नात असतात. आणि सुदैवाने त्यांना लाभलेली टीम पण तशीच आहे, डेडिकेटेड आहे. मॅडमसाठी त्या कितीही वेळ द्यायला तयार असतात. आणि या कार्यक्रम अतिशय सुंदर, छोट्या जागेत छोटी शाळा असताना सुद्धा, छोटी आता म्हणता येणार नाही, more than three hundred student झाले त्यांचे, थ्रीचे थ्री हंड्रेडचे सिक्स हंड्रेड लवकर होतील असा तुम्हाला माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि हा कार्यक्रम तुम्ही अतिशय सुंदर आयोजित केला, मुलांना प्लॅटफॉर्म तयार करून दिला. मुलांतर्फे आणि त्यांच्या पालकांकडनं मी तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो. Thank you.
त्यांच्या स्कूलचे ज्या प्राचार्य आहेत जैन मॅडम, कारण घरचा जो व्यक्ती असतो प्रमुख, तो व्यक्ती त्याच्या अंगी असलेले गुण तो आपल्या कुटुंबामध्ये सर्वांच्या अंगी आणण्याचा प्रयत्न करतो. आता घरचाच व्यक्ती महत्त्वाचा असतो, तसंच विद्यालयाच्या आपल्या या प्राचार्य मॅडम या खूप प्रयत्नशील असतात, उपक्रमशील आहेत. त्याच्यामुळे विद्यालयामध्ये ते वेगवेगळे उपक्रम साजरा करत असतात. अतिशय छानपैकी विद्यार्थ्यांना आपल्या मराठी भाषेमध्ये नफा आणि तोटा हा लक्षात यावा, एक व्यवहार विद्यार्थ्यांना कळावा किंवा मग त्यांना पैशांचं मूल्य हे समजावं, हे अनेक गुण या उपक्रमामधून आपल्या विद्यालयातून विद्यालयाचे जे संस्थापक आहेत आदरणीय देशमुख मॅडम आणि विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय जैन मॅडम या दोघांच्या प्रयत्नातून अतिशय सुंदर असा कार्यक्रम यांनी आज आपल्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये घडवून आणला. तर एक पालक म्हणून मीही शिक्षण क्षेत्रात असल्याकारणाने मीही पाहत असतो की बाहेरील स्कूल कशा प्रका- प्रकारे हे आपलं विद्यालय त्याचं नाव करण्यासाठी प्रयत्न करत असतात. आता मी एक शिक्षक आहे मॅडम, मलाही सांगायला थोडंसं हे वाटतंय की आम्हीही काही वेळेस कमी पडतो, पण आपण अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम घडवून आणला. त्याचबरोबर.